बेटा, धावायचं आहे आणि धावता धावता मी जो अक्षर बोलेल त्याच्यावर जो अगोदर उभा राहील तो जिंकला, बरोबर? गेम समजला सगळ्यांना? स्टार्ट करू? बोल बाई बोल. बोल बाई बोल. बोल बाई बोल. म. व्हेरी गुड, तनिष्कासाठी टाळ्या. छान. बोल बाई बोल. बोल बाई बोल. र. व्हेरी गुड, दोघांसाठी क्लॅपिंग. बोल बाई बोल. बोल बाई बोल. ग. ग गणपतीचा. व्हेरी गुड, दोघांसाठी क्लॅपिंग. बोल बाई बोल. बोल बाई बोल. बोल बाई बोल. न. न नळाचा. व्हेरी गुड, दोघांसाठी क्लॅपिंग. बोल बाई बोल. बोल बाई बोल. बोल बाई बोल. म मगराचा. म म म. व्हेरी गुड, छान. बोल बाई बोल. बोल बाई बोल. बोल बाई बोल. न. व्हेरी गुड, दोघांसाठी क्लॅपिंग. बोल बाई बोल. बोल बाई बोल. बोल बाई बोल. ग गणपतीचा. व्हेरी गुड, छान, टाळ्या. बोल बाई बोल. बोल बाई बोल. बोल बाई बोल. म. व्हेरी गुड, दोघांसाठी क्लॅपिंग. बोल बाई बोल. बोल बाई बोल. बोल बाई बोल. न न. व्हेरी गुड, दोघांसाठी क्लॅपिंग. बोल बाई बोल. बोल बाई बोल. बोल बाई बोल. र. व्हेरी गुड, छान, दोघांसाठी क्लॅपिंग. चला, पुढच्या दोन. बोल बाई बोल. बोल बाई बोल. बोल बाई बोल. ग गणपतीचा. छान, दोघांसाठी क्लॅपिंग. बोल बाई बोल. बोल बाई बोल. बोल बाई बोल. न नळाचा. न न न. छान, टाळ्या वाजा. बोल बाई बोल. बोल बाई बोल. बोल बाई बोल. ग गणपतीचा. हळूहळू क्लॅपिंग दोघांसाठी. बोल बाई बोल. बोल बाई बोल. बोल बाई बोल. बोल बाई बोल.
न नळाचा. छान, दोघांसाठी क्लॅपिंग. बोल बाई बोल. बोल बाई बोल. बोल बाई बोल. म म मगराचा. <laughs> दोघांसाठी क्लॅपिंग. बोल बाई बोल. बोल बाई बोल. बोल बाई बोल. बोल बाई बोल. र रथाचा. माहीसाठी क्लॅपिंग. बोल बाई बोल. बोल बाई बोल. बोल बाई बोल. न नळाचा. व्हेरी गुड, क्लॅपिंग करा दोघांसाठी. बोल बाई बोल. बोल बाई बोल. बोल बाई बोल. ग गणपतीचा. Very good. अरे, ग गणपतीचा कुठे बेटा? छान. चल ध्रुविका. बाई बोल. बोल बाई बोल. बोल बाई बोल. म मगराचा. व्हेरी गुड, छान.